बोरगाव तालुका कवठेमहांकाळ येथील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास बेकायदा दारू वाहतूक करणाऱ्या चारचाकीवर उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकलाय. यामध्ये आठ लाख एकावन्न हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली असून संशयित हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव दोघे राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना अटक करण्यात आली असून मुंबई दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव तालुका कवठेमहांकाळ येथील टोल नाक्याजवळ उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून अवैधरित्या दारू घेऊन विक्रीसाठी जाणाऱ्या चारचाकी वाहन एम एच झिरो तीन ए झेड अठ्ठावन्न छत्तीस वाहतूक होत असलेल्या वाहनांची तपासणी केली असता वाहनाच्या डिक्कीत गोवा बनावटीच्या तीनशे अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या तसेच पाचेगाव बुद्रुक येथील संदेश शिवाजी पवार यांच्या घरावर छापा टाकून छापा तपासणी केली असता गोवा बनावटीची दारी दारू बाटल्या व बुचे मिळून आली आहेत. या प्रकरणी संशयित संदेश शिवाजी पवार, हर्षद जाधव व गणेश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून कसून चौकशी केली असता बनावट दारूची विक्री करणार असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून आठ लाख एकावन्न हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्यावर मुंबई अधिनियम कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई दीपक सुपे, शरद केंगार, इरफान शेख, संतोष बिराजदार, स्वप्नील आटपाडकर, कविता सुपणे यांनी केली आहे. कवठेमहांकाळ पोलिसात त्यांची नोंद झाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.